हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त मराठा महासंघाच्या वतीनं सहा जून रोजी Kolhapur आत प्रबोधनपर मिरवणूक काढण्यात येणार आहे. पारंपरिक वाद्य आणि सामाजिक प्रबोधन करणारे फलक तसंच विविध चित्ररथ या मिरवणुकीत सहभागी असतील. शिवराज्याभिषेक दिन लोकोत्सव म्हणून साजरा होणार असल्याचं मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी सांगितलं.
शिवराज्याभिषेक दिनानिमित्त सहा जून रोजी मराठा महासंघाच्या वतीनं Kolhapur आत विविध कार्यक्रम आयोजित केलेत. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी शाहू स्मारक भवन इथं बैठक झाली. या मिरवणुकीत साऊंड सिस्टीमचा अजिबात वापर होणार नाही. सामाजिक प्रश्नांकडे लक्ष वेधणारे प्रबोधनात्मक फलक, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं, चित्ररथ आणि पारंपरिक वाद्य या मिरवणुकीत असतील. शिवराज्याभिषेक दिन लोकोत्सव म्हणून साजरा केला जाईल असं मराठा महासंघाचे उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी नमूद केलं. तसंच व्याख्यानमाला, वृक्षारोपण आणि अन्य समाजोपयोगी उपक्रम राबवले जातील असंही मुळीक यांनी जाहीर केलं. बैठकीला शैलजा भोसले, शाहीर दिलीप सावंत, उदय लाड, अशोक भंडारे, सुखदेव बुद्ध्याळकर, शंकरराव शेळके, बाबुराव बोडके, मिलिंद पाटील, अवधूत पाटील, उदय देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.